आहे. अहो, नरेंद्र नावाचा एक छोटासा मुलगा भारतीय संस्कृतीची पताका घेऊन, हिंदू संस्कृतीचं अधिष्ठान घेऊन अमेरिकेच्या शिकागोमध्ये गेला. त्या अमेरिकन शिकागोच्या धर्मसभेमध्ये बोलायला उभा राहिला. 23 वर्षाचा छोटासा भगवी कपनी घातलेला पोरगा आता बोलणार तरी काय? सगळी सभा अचंबित झाली. काय बोलेल? एवढे तत्वज्ञ येत आहेत, एवढे विद्वान येत आहेत, एवढे धर्ममार्तंड येत आहेत आणि त्यांच्या या सगळ्या हा छोटा नरेंद्र बोलेल तरी काय? आणि बघता बघता छोट्या नरेंद्रनं सुरुवात केली, ब्रदर्स अँड सिस्टर्स, बंधू आणि भगिनीनो. आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. इतका कडकडाट झाला की टाळ्या कशा पडाव्या तर अमेरिकेत नरेंद्रला पडल्या तशा पडाव्या असं त्यावेळी सांगितलं जाऊ लागलं. एवढी कीर्ती त्या नरेंद्रानं मिळवली. खर तर समोर बसलेल्या सगळ्यांना आपलं बंधुभाव मानावं ही शिकवण त्याच्या आईनं तर दिली होती. त्या संस्कारातनं नरेंद्राचा विवेकानंद झाला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. हा नरेंद्र ज्यावेळी परदेशातनं घरी आला त्यावेळी आईला त्यांनी सांगितलेलं की परदेशातनं ज्यावेळी परत येईन ना त्यावेळी तुला चारी धामाची यात्रा करून आणीन. आता मी परदेशातनं जाऊन आलोय, एवढी मोठी प्रसिद्धी माझी झाली, एवढी मोठी माझी भाषणं गाजतात, आता आईला फिरवायला मला काय वेळ आहे का? दुसरं कोण भेटतंय का बघ, माझ्या कशाला मागा लागते, असं नरेंद्र नाही म्हटले आईला. त्या आईला म्हणाले, आई तुला शब्द दिला होता की परत आल्यावर चारी धामाची यात्रा करीन, चल आता तुला चारी धामाची यात्रा करवतो. आणि नरेंद्रांनी स्वतःच्या आईला सोबत घेतलं आणि चारी धामाची यात्रा करायला ते फिरत राहिले. विवेकानंद येत आहेत म्हणलं असायची ती विवेकानंदांच्या गळ्यात हार घालायला जायची. विवेकानंद सरदिशी बाजूला सरायचे आणि तो हार आपल्या आईच्या गळ्यात घालायला लावायचे. आणि विवेकानंद लोकांना सांगायचे, मी हा जो आहे ना ती ही आहे म्हणून, जर ही नसती तर मी नसतो. सत्कार माझा कसले करता, सत्कार या माऊलीचा करा जिनं मला घडवलं, सत्कार माझ्या पित्याचा करा ज्यांनी मला विचार देऊन उभा केलं. करता आमचं सगळं कर्तृत्व, आमचं सारं नेतृत्व हे आमच्या मायबापाची देण असते. आम्ही ते मायबाप खरं तर जपायला हवेत, आम्ही ते मायबाप खरं तर वाढवायला हवेत. आमच्या जन्माच्या बरोबर आमचे मायबापच जवळ असतात ना, मग त्यांच्या अखेरच्या काळात त्यांच्या सोबत कोण असायला हवं एवढं तरी साधं गणित आम्हाला कळायला हवं. काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल, मान सन्मान नावाचा एक चित्रपट आला होता. वडील चांगले मध्यमवर्गीय, आई चांगली, मुलं दोन आणि मुलं नोकरीला लागली, त्यांना स्वतःच्या संसारातनं वेळ मिळेना, मग आई बापाला वृद्धाश्रमात धाडायची तयारी चालू झाली. या आई बापांनी काय केलं, वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात दिली, आई वडील दत्तक देणे आहे, कुणाला हवे असतील तर 8 दिवसात कळवावे. आई वडिलांवर वेळ यावी की कुणीतरी आम्हाला दत्तक घ्यावं. अहो, मुलं दत्तक घेतात हा प्रकार ऐकला होता, आई वडील दत्तक घ्यायची वेळ. खरं तर समाजाचं चित्र कुठल्या दिशेला जात आहे याचा सगळ्यात मोठा हा परिपाक आहे, याची सगळ्यात मोठी ही भूमिका आहे. खरं तर आयुष्य हे नात्यांची सुंदर गुंफण आहे, आयुष्य हे जगण्याचं सगळ्यात सुंदर माध्यम आहे. खरं तर आम्ही एवढं कर्तृत्व गाजवतो, पण आपण कर्तृत्व गाजवल्यावर आपल्यासाठी टाळ्या वाजवणारे हात सुद्धा आपल्या समोर असायलाच हवेत ना, नाहीतर पुढे जात जात एवढे मोठे होतो की टाळ्या वाजवायला समोर कोण शिल्लक राहत नाही. अशा वेळी तुमच्या त्या कर्तृत्वाचा उपयोग काय, हा साधा सोपा प्रश्न आम्हाला कधीतरी पडला पाहिजे. कुणाला सांगावं यश मिळवलंय, कुणाला सांगावं मी एवढं कमावलंय, कुणाला सांगावं. अहो, एक केंद्रीय मंत्री त्यांना एका मुलाखत करताना प्रश्न विचारला, की तुम्ही एवढे मोठे केंद्रीय मंत्री झाला, कशाच्या बळावर, कशाच्यामुळं? त्यावेळी त्या केंद्रीय मंत्र्यांना सांगितलं, मी कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळी माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं, माझ्या आयुष्याची एकमेव इच्छा आहे की तुला लाल दिव्याच्या गाडीतनं मला येताना बघायचं आहे, बस माझी दुसरी काही इच्छा नाही. आयुष्यभर मी फक्त तेवढंच बघितलं आणि माझ्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आयुष्य घालवलं. आज मी ज्यावेळी लाल दिव्याच्या गाडीतनं जातो त्यावेळी माझ्या वडिलांना मंत्री झाल्याचा भास होतो. माझ्या त्यांच्या डोळ्यातले आनंद अश्रू हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं यश आहे. आम्ही कशासाठी जगतो? अरे राम आई वडिलांसाठी जर गेला ना, शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं कुणासाठी? अहो जन्माला घालण्या अगोदर मुलाचं भवितव्य घडवणारी पहिली माता आहे मासाहेब जिजाऊ. आणि स्वराज्यासाठी स्वतःचा संसार उद्ध्वस्त करून एक पोरगा आपल्या सोबत आणि दुसरा पोरगा जिजाऊंसोबत देऊन शिवाजींनी महाराष्ट्रात राज्य उभा करावं, संभाजींनी कर्नाटकात राज्य उभा करावं आणि असं प्रचंड साम्राज्य उभारावं, असं हे आईबाप स्वतःचा संसार ज्यांनी क्षुल्लक मांडला, जो आपली पोरं घडावी म्हणून, हा सगळ्यात महत्वाचा.